नमस्कार, Sparkle and Spice with Smita या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण करणार आहोत गाजर हलवा. तर गाजर हलव्यासाठी लागणारं साहित्य 4 वाट्या इथे आपण गाजराचा किस घेतलेला आहे. गाजरं ही नेहमी अशी घ्यायची केशरी रंगाची आणि ती गावठी असतात, चवीला छान असतात. तर ती गाजरं घ्यायची, स्वच्छ धुवायची, पुसायची आणि किसून घ्यायची. असं तसा हा 4 वाट्या किस घेतलेला आहे. 3 वाट्या साखर, 4 वाट्या दूध, तूप घेतलेलं आहे थोडंसं, आणि काजू बदाम, वेलची पावडर आणि खायचा रंग. चला तर मग करूया आपण गाजर हलवा. आता गॅस पेटवलाय मंद आचेवर. आता आपण थोडंसं तूप घेऊया. तुपावर आपल्याला गाजराचा किस घालून परतायचा आहे. तो मऊ होईपर्यंत परतायचा. आता आपण हा गॅस जरासा मोठा करूया. मंद आचेवर चांगलं परतून घ्यायचं आहे. आता ह्याला एक साधारण एक 5 मिनटं लागतात. आता हा गाजराचा किस मी 5 मिनटं परतून घेतलाय मऊ होईपर्यंत. आता हे मी इथे साई सकटचं दूध घेतलंय. काही जण खवा वापरून गाजर हलवा करतात, पण मी दूध साई सकटचं दूध घालून घेऊन हलवा करते. खूप छान होतो, तुम्ही एकदा करून बघा. आता हे ह्याच्यानंतर परत एक 5 मिनटं शिजवायचं आहे याला. आता हे दुधाला चांगली उकळी आली आहे. दूध घालून एक 5 मिनटं मी शिजवले. आता आपण ह्याच्यात घालूया साखर. साखर आपल्याला कमी जास्त जशी वाटेल तशी करू शकता, कारण गाजर हलवा हा गोड चांगला लागतो. खूप गोड झाला तर नको वाटतो. त्यामुळे मी साखर थोडी 3 वाट्या घेतली आहे, पण मी 2 वाट्याच घातली.
आता हा परत शिजवायला पाहिजे, कारण हा अर्धा तास शिजायला लागेल. मंद गॅसवर याला शिजवायचं आहे आणि सारखं परतत राहायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही. तर आता आपण ह्याच्यातच काजू बदाम घालून घेऊया आणि वेलची पूड पण घालूया आणि असा हा मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये परतत राहायचं आहे. घट्ट झाला की तो खाली लागायची शक्यता असते, म्हणून परतत राहायचं. ह्या गोष्टीला अर्धा तास या प्रोसेसला लागणार आहे. थोडासा कलर घालते हां, म्हणजे गाजर हलवा छान दिसतो. आता आपण ह्याला एक 15-20 मिनटं अर्धा तास जरा कोरडा होईपर्यंत शिजवायचा आहे. आता याला 10 मिनटं झाली आहेत, पण अजून हा पातळ आहे. अजून आपल्याला हा घट्ट व्हायला अजून एक 10 मिनटं शिजवायला लागणार आहे, पण हा सारखा ढवळत राहायचा. हे बघा, आता ह्या हलवा शिजत आलेला आहे. 10 मिनटं झाली आहेत आपल्याला. एवढा घट्ट होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे आणि सारखं ढवळत राहायचं आहे. आता हे याच्यातलं पाणी आटलंय, दूध आटलंय, त्यामुळे आता आपण गॅस बंद करूया. आपला गाजर हलवा तयार आहे. एवढा घट्ट व्हायला पाहिजे. गार झाल्यावर तो अजून घट्ट होतो. हा तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपला गाजर हलवा रेडी आहे.